यशोधरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजीव गांधी नगर पुलाखाली गुरुवारी पहाटे एक खळबळजनक घटना घडली. परिसरातील कुख्यात गुन्हेगार आणि top most history sheeter Sameer Shaikh उर्फ येडा समशेर खान याची कोयते आणि बेसबॉलच्या बॅटने निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही घटना वर्चस्वाच्या संघर्षातून घडली असल्याची शक्यता आहे. मृत समीर शेखवर एकतीस पेक्षा अधिक गंभीर गुन्हे दाखल होते. यात खुनाचा प्रयत्न, एम पी डी ए, मारहाण आणि अंमली पदार्थाची तस्करी यांचा समावेश होता. विशेषतः गांजाची तस्करी हा त्याचा प्रमुख गुन्हेगारी क्षेत्र होता. ही हत्या परिसरातील दुसऱ्या गुन्हेगारी गटाशी असलेल्या शत्रुत्वातून झाल्याची माहिती समोर येत आहे. अशू नावाच्या गुन्हेगाराने आपल्या साथीदारासह योजना आखून ही हत्या केल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे ही घटना अशूच्या घराजवळ घडली असून तो सध्या फरार आहे. हत्या झाल्याच्या वेळी समीर शेख मोमीनपुरा येथील आपल्या सासरहून घरी परतत होता. घटनेनंतर यशोधरानगर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला असून संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस तपास सुरू आहे. आरोपीचा शोध घेतला जात आहे.